मनसेच्या शिबिराला Prakash Mahajan यांना न बोलावल्यामुळे Prakash Mahajan भावुक झाले होते. मी कुणावरही नाराज नाही, मरेपर्यंत राज ठाकरेंसोबतच राहणार असल्याचं Prakash Mahajan यांनी म्हटलंय. मात्र उपाशी राहू शकतो, अपमान सहन करू शकत नाही, हा माझा अपमान झालाय अशी खंतही Prakash Mahajan यांनी बोलून दाखवली आहे.
पक्षात आम्हाला शिबिराला बोलून ही आमची काही अंधारात अपमान झाला का आमचा? हा जाहीरच अपमान झाला नाही का आमचा? त्यावेळेस कुणाला असं वाटलं नाही की हा जाहीर अपमान होत नाही म्हणून यांचा? आम्ही काय करायला पाहिजे? अपमान सहन करायला पाहिजे. माझं काही याच्यावर घर चालू नाही आहे. एवढं जर माणूस तळमळीनं काम करतो तर तुम्ही त्याला सन्मान देऊ शकत नाहीत पक्षात. राज ठाकरे, अमित ठाकरे आणि ठाकरे परिवारावर माझं अतोनात प्रेम आहे, निष्ठा आहे. Prakash Mahajan मेला तरी राज ठाकरेचा कार्यकर्ता म्हणूनच मरेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.